स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत महत्त्वाचे अपडेट आहे, तलाठी निकालाबाबत अपडेट आहे, तलाठी पदभरतीची जॉईनिंगबाबत मित्रांनो ही अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ नक्की लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी सुद्धा कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, काल माननीय नरके मॅडम यांच्या ठिकाणी भेट घेतलेली मुलांनी पाऊण तास मित्रांनो चर्चा केल्यानंतर दिलेल्या माहितीनुसार मित्रांनो अशी माहिती मिळाली आहे की मित्रांनो सगळ्या शंकाचं त्यांनी ठिकाणी निरसन केलं आहे. म्हणजेच काय, जवळजवळ मित्रांनो पाऊण तास ठिकाणी चर्चा झाली आणि त्यानंतर मित्रांनो त्यांनी जी माहिती दिली आहे त्यामुळे सगळ्या शंका ज्या होत्या त्याचं ठिकाणी निरसन झालेलं आहे. आता बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, तलाठी भरतीवर कोणताही मित्रांनो स्टे या ठिकाणी आला नाही आहे. बहुतेक विद्यार्थी म्हणतात की पेसा निर्णयामुळे तलाठी पदभरती स्टे आला आहे, पेसा निर्णयामुळे ठिकाणी तलाठी भरती रखडली आहे. तर मित्रांनो तलाठी पदभरती कोणत्याही कोण कोणत्याही प्रकारचा स्टे आलेला नाही आहे. दुसरा पॉईंट असा आहे की तलाठी निकालाची जी मित्रांनो प्रोसेस आहे ती या ठिकाणी मित्रांनो प्रोसेस सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो तलाठी निकाल जो काही बाकी पदांचा बाकी आहे तिच्या ठिकाणी प्रोसेस सुरू झाली आहे. नंतर तिसरा पॉईंट असा आहे की आचारसंहिता लागू होण्याआधी आपलं काम मित्रांनो पूर्ण करण्याचा त्यांचा ठिकाणी प्रयत्न असणार आहे. म्हणजेच आचारसंहिता तुमच्या ठिकाणी आता मार्च महिन्यामध्ये लागणार आहे, तर मित्रांनो त्याच्या अगोदर तुमच्या ठिकाणी काम पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट वीकमध्ये तुमचा ठिकाणी रिझल्ट लागू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. नेक्स्ट we वीकमध्ये मित्रांनो पुढच्या आठवड्यामध्ये तुमचा ठिकाणी रिझल्ट लागू शकतो. आम्हीही मॅडमला सात मार्चच्या आधी मित्रांनो रिझल्ट डिक्लेअर करण्याची विनंती केली आहे आणि त्यांनी मित्रांनो सकारात्मकता या ठिकाणी दर्शवली आहे. म्हणजेच मित्रांनो सात मार्चच्या अगोदर या ठिकाणी रिझल्ट जाहीर करा अशा ठिकाणी विद्यार्थ्यांनी विनंती केली आहे. त्यांनी मित्रांनो त्याला ठिकाणी चांगला सकारात्मक प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. आता विद्यार्थ्यांनो सात मार्चपर्यंत देखील तुमचा रिझल्ट जाहीर होईल अशी अपेक्षा आहे. जर नाही झाला तर त्या ठिकाणी मित्रांनो दहा मार्चपर्यंत तुमचा देखील रिझल्ट जाहीर होण्याचा प्रयत्न नक्की केला जाणार आहे. दहा मार्चपर्यंत तुमचा देखील रिझल्ट जाहीर केला जाऊ शकतो. पुढे बघा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर मित्रांनो तेवीस जिल्हे नियुक्ती देण्याच्या ठिकाणी पण प्रस्तावित आहे. म्हणजेच काय, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर तेवीस जिल्हे जे बाकी आहेत त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती देण्यासाठी ठिकाणी मित्रांनो प्रस्तावित केलेलं आहे. आणि मित्रांनो भरती अजिबात ठिकाणी रद्द होणार नाही हेही लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, पेसा जिल्ह्यातील निकाल मित्रांनो सात मा सात मार्चपर्यंत येण्याची ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणजेच मित्रांनो सात मार्चपर्यंत तुमच्या ठिकाणी जो निकाल तो ठिकाणी येऊ शकतो. म्हणजेच पुढील तीन दिवसामध्ये तुमच्या ठिकाणी रिझल्ट लागला पाहिजे. जर नाही आला तर ठिकाणी दहा मार्चच्या ठिकाणी मित्रांनो एक्सपेक्टेड डेट आहे तोपर्यंत तुमच्या ठिकाणी रिझल्ट जाहीर होऊ शकतो अशा ठिकाणी माहिती मिळाली आहे. पुढे बघा, सरकार व महसूल विभाग सकारात्मक आहे, पण त्यांनी काही चूक झाली तर कोर्टमध्ये जबाब द्यावा लागतो, त्यामुळे ते काळजीपूर्वक ठिकाणी काम करत आहे, त्यामुळे उशीर ठिकाणी होत आहे. तक्रार केली गेली तर शहानिशा करावी लागते आणि तक्रार करते कमी नाहीत हे सर्वांना माहीत आहे. म्हणून मित्रांनो सर्व काम ठिकाणी काळजीपूर्वक करावे लागते. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण ठिकाणी त्यांनी माहिती दिली ह्या चर्चेमध्ये. अपेक्षा करतो तुम्हाला मी सर्व ठिकाणी माहिती प्रोव्हाइड केली आहे. आता विद्यार्थी तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल तलाठी पदभरती अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.